अशा प्रकारे आपली खिचडी तयार झाली आहे. मस्त चिकट आहे, जास्त पण हे नाही एकदम.
हा ना. नाही. मस्त आहे ना, मस्त.
चला, आवडली तर नक्कीच बनवा घरी, ट्राय करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? व्हिडिओ गावी काही जाता आले नाही, तर आपल्या यूट्यूबसाठी एक आज शनिवार रविवार आहे म्हणून एक बोललो घरात खिचडी बनवणार आहे, तर बोललो व्हिडिओ बनवूया आपण. तसे काही काय कामं नाहीत, शनिवार रविवार सुट्टी असते. तर दिवाळीमध्ये आम्ही गावी जाणारच आहोत सर्व, बरेच कामं आहेत गावी. मग आज आम्ही रेसिपी म्हणून घरी आता सर्व वरती आहेत, माळ्यावरती. हे किचन आहे, आम्ही फक्त जेवण बनवायला आणि आंघोळीलाही वापरतो. आज बोललो दुपारची काहीतरी स्पेशल खिचडी बनवूया, म्हणून त्याला कांदा टमाटर आपला कापून घेऊया व्यवस्थित, अद्रक हिरवी मिरची टाकून बनवणार आहे. मग ते पुढे बघा आता मी कसं नंतर मग फोडणीला घालीन ना, त्यावेळी ती खिचडी कुकरमध्ये बनवणार आहे. आपण बघूया कशा पद्धतीत होते, ठेवूया आपण एकदा. आज ही घरची व्हिडिओ बनवूया. बघा, हे आपलं सर्व कापून घेतलं आहे, कांदा टमाटर कढीपत्ता हिरवी मिरची. कारण का आपण ज्यावेळी खिचडी बनवतो ना त्यावेळी मसाला न बरोबर, म्हणजे मसाला टाकत नाही, ख-, खूप कमी, फक्त चविष्टासाठी. आणि ही लसूण आहे, अद्रक करून घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये वांगे, बटाटे आणि मटर वाटाणा अशा प्रकारे या कुकरमध्ये तांदूळ थोडे भिजवून घेतलेले, पंधरा वीस मिनटं ठेवलेले भिजवत, धुवून घेतले चांगले स्वच्छ पाणी. आता आपले बनवायला सुरुवात करूया. चला, आपला कुकर ठेवलेला आहे आणि हे आमच्या आता बाजूला दुकान आहे, तर एक आणला आहे मी भाजीचा मसाला आणि
हळद नाही दाखवायची.
त्याच्यामुळे आता आपण चालू करूया. हम्म, पहिला टाकूया आपला कढीपत्ता, मस्तपैकी गॅस स्लो करून घेतला. मग हिरवी मिरची टाकूया सोबत आणि मग कांदा टाकून घेऊया.
नॉर्मली ज्यावेळी वेळ नसतो ना घरी त्यावेळी ह्या काही गोष्टी असतात ना खिचडी, ते पटकन होते, म्हणजे पटापट जेवलो मोकळं, छान होते घाईघाईमध्ये. थोडा खिचडीसाठी ऑइल असतो ना तो जरा थोडं जास्त, थोडंसं जास्त टाकायचे, म्हणजे दोन तीन हलके चमचे. आपण जेवढं घरी भाजीला वापरतो त्याच्यापेक्षा दोन चमचे जरा जास्त, म्हणजे सुटसुटीत होते खिचडी. त्याला जरा पाच मिनटं आपण शिजू द्या, मग आपले मसाले टाकून घेऊया, मग टमाटर टाकूया, त्यानंतर बाकीचे सर्व येतील. हे आता थोडं टमाटर टाकून घेतले आणि आपले घरचे खिचडी मसाल्याचे सर्व पदार्थ मिक्स करून घेतलेले आहेत. जिरा पावडर आहे त्याच्यामध्ये, लाल थोडे चवीनुसार मसाले टाकलेत, भाजीचा मिक्स मसाला आहे. आणि आपण आता गॅस थोडं फास्ट करूया, कारण का हे जास्त ब्राऊन थोडंसंच करायचं, जास्त कसं आपल्याला चिकन नाही करायचं. आणि हे मसाले आपण टमाटर ह्यासाठी टाकलं आहे की तेलामध्ये मसाला नंतर टाकल्यावरती ते पूर्ण करपू नये म्हणून जरा पाण्याचं काम टमाटर करतं. आता आपण टाकून घेतले चांगल्यापैकी. हळदीचं थोडंसं जास्त का केलं आहे, खिचडी आहे आपली म्हणून. बघा रंग आला एकदम चांगला, मस्त चांगला कलर आला. थोडं आपण गॅस स्लो करू आणि चवीनुसार थोडं मीठ टाकू. मीठ आपल्या प्रमाणे टाका बघा, म्हणजे का नंतर कमी पडला तरी टाकू शकतो. झालं, हे झालं. आता आपण आपली ही भाजी टाकूया. ही भाजी आहे, पूर्ण पाणी आपला काढून घेतलं, भाजी पण घेतली. आणि आता आपले भिजवलेले तांदूळ पूर्णपैकी पाणी काढून घ्यायचं आणि हे टाकून द्यायचं त्याच्यात.
हे खिचडीचे तांदूळ आहेत जाळेवाले, कोलम तांदूळ आहेत ते नाही टाकले, म्हणजे खिचडीला बऱ्यापैकी उगले. आता बघा ह्याला असं ढवळून घ्यायचं थोडं थोडं. मला वाटतं कुकर लहान पडेल, तरी आपण प्रयत्न करूया की या खिचडी ह्याच्यात होऊन जाईल आपली. ठीक आहे, असं झालं. आता बघूया, थोडं पाणी टाकून घेऊया. हे झालं आता. हे आपण आता चवीनुसार पाणी टाकूया. मसाल्याचा जास्त वापर नाही केला आहे, थोडी पिवळीच ठेवले, हळद जरा जास्त ठेवले. हा एवढ्या लेवलला भात होईल. आपण पाणी जरा जास्त ठेवायचं म्हणजे खिचडी नरम नरम होईल अशा प्रकारे. घे बघूया, बघू शकता तुम्ही पूर्ण पिवळ्या झाल्या. काय ना घरी जरा टाइमपास नसल्यावरती असे उपाय आपण करत राहायचं. म्हणजे एखादी आपण जरी बाहेर कुठे गेले, मित्र मंडळी अस मित्रमंडळी बाहेर गेले तर कदाचित ते लोकं स्वतः बनवून या व्हिडिओच्या माध्यमातून करू शकता. फक्त साहित्य सर्व काय काय होते ते तुम्ही बघितलेत ना, असं अशा प्रकारे करू शकता. चला आता गॅस लावून घेऊया आपण.
काय घालायचं? कधी खाल्ली मला कधी खायला लागेल.
आता हे झालं, थोडंसं काय झालं, आपल्याला एक मसाला टाकायचा राहिला. हे एक बिर्याणी मसाला आहे बघा, बघू शकता एव्हरेस्टचा शाही मसाला. आपण थोडं वरतून टाकूया चवीनुसार, म्हणजे
पिशवीत नाही भेटले. संपली आहे.
खायला पण एक टेस्टी येईल.
मला नाही माहिती कुठे आहे. इथे हे आहे.
चला झालं हे फायनली. थोडं पाणी घ्या, त्या साईडला असा हात फिरवून हा झाकण कुकरला आपण लावूया आणि गॅस जरा थोडं फास्ट करून सोडूया. चला आपण बघूया नंतर, आता तीन चार सीट्या करूया व्यवस्थित. चला आपली खिचडी व्हाय अगोदर दुसरं काहीतरी आपली कामं करूया.
वाट बघून बघून हे होते.
अशा प्रकारे थोडी कोथिंबीर टाकली आहे, दम दिलं बिर्याणी म्हणजे बिर्याणीसारखं. आणि हे बघा, हे एकदम चिकट चिकट आपली खिचडी.
कोथिंबीर टाकली आहे स्वादानुसार.
अशा लेंड्या कुठून आल्या?
चल आता जरा थोड्या वेळानंतर करू. त्याला थोडं गाडीचं काम आहे, आपली गाडी ओपन करून घेऊ. चला, हे आपलं घर आहे आणि ही आपली गाडी ढाकून ठेवली आहे. हर शनिवार रविवारी आपण काढतो. गाडीची बॅटरी पण चोरी झाली होती. तर अशा प्रकारे गाडी उभी केली आहे. गाडीचं कवर काढूया, जरा स्टार्ट मारूया. हे झालं. बरेच दिवस गाडी काढली नव्हती. गाडीचं घर कवर काढून घेऊया आणि गाडी आता हे बघा आपलं घर आहे आणि ही गाडी सध्या आता मी इथेच लावली आहे. मे महिन्यात दिवाळी असो तर आपण याच गाडीने गावी जातो. ही आमची पाचवी कॉलिस आहे. नवीन बॅटरी टाकली आहे. सात हजार दोनशे चारशे रुपयेपर्यंत खर्च आला. पहिली कोणी चोरी केली. दहा सीटर आहे आपली गाडी एकदम. गाडीचं कवर काढून घेतलं आहे. एक राऊंड मारून जरा येऊया, मग बघू. चला चला आता मस्तपैकी आपलं हम्म, हम्म. एक नंबर झालं आहे. जेवण घेतो नंतर. आता आवडली तर मग घरी असे बनवा. अशा प्रकारे आपली खिचडी तयार झाली आहे. मस्त चिकट आहे, जास्त पण हे नाही एकदम.
हा ना. नाही. मस्त आहे ना, मस्त.
चला, आवडली तर नक्कीच बनवा घरी, ट्राय करा. भेटू पुढच्या व्हिडिओत.